छत्रपती शिवाजी महाराजांची जी जयंती आपल्याला उद्या मोठ्या उत्साहात साजरी करायची. मागील महिन्यात सुद्धा आपल्याला महाराजांची तारीख ती आपल्याला न बघता महाराजांसाठी या संगमनेरमध्ये यापुढे छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रत्येक कार्यक्रम घेतला जाईल. त्यानुसार आपण उद्याची जी जयंती शिवजन्मोत्सव साजरा करतोय त्यासाठी उपस्थित असलेल्या सर्व शिवप्रेमींचं मी स्वागत करतो. येणाऱ्या कालावधीमध्ये संगमनेरमध्ये ज्या पद्धतीने शिवप्रेमींना अपेक्षित होतं, गेल्या 40 वर्षापासून न निघालेली मिरवणुका, न साजरी झालेली छत्रपतींची जयंती आपल्यामुळे साजरी होती, याचा सुद्धा आपल्याला आनंद आहे. आज महाराज महाराज कोणा एकाचे नाही, कोणा एका पक्षाचे नाही. आज संगमनेरमध्ये परिवर्तन झालं, महाराजांची जयंती काही लोक साजरी करायला लागले, याच्यात मला आनंद आहे. आणि माझी विनंती राहील, दरवर्षी सगळ्यांनी गावागावामध्ये असेल, शहरामध्ये प्रत्येक ठिकाणी मोठ्या उत्साहाने आपल्या राजाचा जन्मोत्सव साजरा केला पाहिजे. उद्या संध्याकाळी 5 वाजता नगरपालिकेपासून आपली मिरवणूक आपण महाराजांची राजांची मिरवणूक काढतोय आणि तिचा समारोप सुद्धा इथं करतोय. त्यामध्ये 10 प्रकारचे पथक आपण ठेवलेत. आपला प्रयत्न आहे प्रत्येक कलाकारांना न्याय देण्याचा. त्या दृष्टीने आपण जे आदिवासी बांधव आहेत ज्यांना राष्ट्रपती पुरस्कार मिळाला आहे ते पथक सुद्धा इथं आणले. अघोरी महाराज, अघोरी बाबा बऱ्याच जणांची मागणी होती, ते सुद्धा आलं पाहिजे. तर माझी आपल्या सगळ्या तमाम शिवप्रेमींना विनंती राहील, उद्या जी मिरवणूक निघते आपली त्यामध्ये आपण मोठ्या उत्साहाने सहभागी व्हायचंय आणि त्याचा समारोप सुद्धा उद्या संध्याकाळी आपण या ठिकाणी करणार आहे. त्यासाठी आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहावं ही आपल्याला विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराज. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. हर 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 हर. धन्यवाद.
धन्यवाद अमोल भाऊ. नुकतंच आपल्या या शिवजयंतीच्या निमित्तानं ज्यांनी शुभेच्छा पर आपल्याला शुभेच्छा दिल्या आहेत ते आपल्या सर्वांचं लाडकं नेतृत्व, मुरब्बी नेते, आपल्या राज्याचे जलसंपदा मंत्री आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि आपल्या माजी खासदार, आपले सगळ्यांचा वाघमय व्यक्तिमत्व सुजयदादा विखे यांनी सुद्धा या सोहळ्यासाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्यांचा सुद्धा मनपूर्वक धन्यवाद. सकल हिंदू समाज आणि शिवसेना महायुतीच्या वतीने आयोजित ही भव्य दिव्य शिवजयंतीचे तुम्ही सर्वजण साक्षीदार झालेले आहात, ज्यामध्ये सर्व ज्येष्ठ, सर्वश्रेष्ठ, सर्व तरुणाई आणि तुमची पुढची पिढी यांनी सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे की ह्या वर्षी अख्ख्या या आधीच्या मागच्या 40-50 वर्षामध्ये कधीही न झालेली शिवजयंती यंदा साजरी झालेली आहे. त्यामुळे आपण सर्व या सोहळ्याचे साक्षीदार बनलेले आहात. ही आपल्या सर्वांसाठी अभिमानाची बाब आहे आणि यासाठी सर्व संगमनेरकर अमोल भाऊ आपले सर्वांच्या वतीने शतशः ऋणी आहोत. आणि आपण ज्यांना आपलं नेतृत्व म्हणून निवडून दिलं ते आपलं एक मत कुठेही वाया गेलं नाही. आपल्या सर्वांना मनोभावे अभिमान होत असेल. सर्वांना या शिवजयंतीच्या शुभ शुभेच्छा. जय भवानी, जय शिवराय, जय श्रीराम.